महानगरपालिका पंचवार्षिक निवडणूकसाठी प्रभाग एकवीस मधून शिंदे गटाचे उमेदवार ज्योती खोले, रमेश धोंगडे, सूर्यकांत लवटे यांनी प्रचाराचा रणशिंग फुंकले असून गुरुवार पंचवीस डिसेंबर रोजी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. नाशिक रोड, जय भवानी रोड येथील तुळजाभवानी मंदिरात पुष्पहार टाकत प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. नंतर प्रभागात रॅली काढून उमेदवारांनी थेट नागरिकांशी संवाद साधला. प्रचार दरम्यान स्थानिक नागरिकांनी देखील उमेदवारांचे स्वागत करत रॅलीमध्ये सहभाग घेतला. यावेळी उमेदवारांनी श्री भगवती माता मंदिर, खोले चौकातील म्हसोबा महाराज मंदिराचे दर्शन घेऊन प्रभागातील नागरिकांना धनुष्य बाणाला नाशिक महानगरपालिकेवर निवडून द्यावे असे आवाहन केले. माजी नगरसेवक रमेश धोंगडे, माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, माजी नगरसेविका ज्योती खोले या उमेदवारांनी प्रभागात फिरून संवाद साधत पत्रके वाटून धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले. प्रभागात यापूर्वी केलेल्या कामांची पावती म्हणून नागरिक पुन्हा मोठ्या मताधिकाने निवडून देतील अशी आशा यावेळी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवारांनी व्यक्त केली.
नाशिक नाशिक रोड विभागातील शिवसेनेचे सर्व इच्छुक उमेदवारांचं आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ होतोय. मी सर्वच जे जे इच्छुक उमेदवार आहेत अशा सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं या संपूर्ण परिसरामध्ये आपले आई तुळजाभवानीचं मंदिर आहे आणि या आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन हे सर्व शिवसैनिक या ठिकाणी प्रचारासाठी उतरलेत. मला निश्चित खात्री आहे का ज्या प्रकारे आज राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांनी ज्या प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक योजना या ठिकाणी आणल्या आणि आपण जर बघितलं असेल एक अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये एक वेगळा असा ठसा त्या ठिकाणी उमटून सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी जे काही कार्य या ठिकाणी केलं तर संपूर्ण लोकांना निश्चितच त्यांच्या संदर्भामध्ये एक आदर आहे आणि म्हणून मला निश्चित खात्री आहे का जिथं जिथं धनुष्यबाणाचे उमेदवार या ठिकाणी असतील तिथं तिथं सर्व प्रचंड मतांनी विजयी होतील आणि त्या सगळ्यांना आई तुळजाभवानीचा आशीर्वाद राहील हीच सदिच्छा या ठिकाणी बाळ बाळगतो आणि पुन्हा एकदा सर्वच उमेदवारांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
शिवसेनेचे माजी खासदार हेमंत गोडसे, विजय करंजकर आदींनी प्रचाराच्या शुभारंभप्रसंगी उपस्थिती लावून मार्गदर्शन करीत शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचं दैवत कुलस्वामिनी तुळजाभवानी माता छत्रपती शिवाजी महाराज यांना साक्षी ठेवून तुळजाभवानी मंदिरामध्ये शिवसेना पक्षाचे शिंदे साहेब गटाचे आम्ही तिन्ही उमेदवारांनी या ठिकाणी प्रचाराचा आज नारळ फोडला आहे आणि निश्चितच जनतेने आम्हाला चांगल्या प्रकारे आम्ही, कारण की गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी लोकांचं नेतृत्व करीत आहे आणि प्रभागाचा विकास करीत आहे, त्याबद्दल या टायमाला सुद्धा आम्हाला जनता भरघोस मताने निवडून देईल याच्यात काही शंका वाटत नाही. आणि लोकांचं आमच्यावर असलेलं प्रेम निश्चित या टायमाला ते आम्हाला मताच्या स्वरूपात देतील अशी अपेक्षा पाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये शिवसेना महायुतीचे आमचे उमेदवार श्री सूर्यकांत आप्पा लवटे, ज्योतिताई खोले, तसेच आमचे सहकारी प्रताप भैया मेहरोलिया, आज या नागरिकांनी आज जो या ठिकाणी प्रतिसाद दिला, ज्यावेळेस आपण नारळाचा प्रारंभ आपण आज या ठिकाणी केला, त्या कार्यक्रमासाठी खास आमचे तुळजाभवानी मंदिरा ट्रस्टचे अध्यक्ष शिवाजीराजे सहाने, आमचे माजी खासदार व आमचे मार्गदर्शक श्री हेमंतप्पा गोडसे व सर्व उपस्थित सर्व नातेवाईक, सर्व पदाधिकारी, मित्र परिवार सर्वांचे मी मनापासून आभार मानतो की कारण आणि मार्गदर्शक सर्व आमचे जे ज्येष्ठ आहेत या ठिकाणी डॉक्टर्स असतील, वकील असतील, ॲडव्होकेट असतील, सर्वच सर्व स्तरामधील नागरिक या ठिकाणी आलेले आहे. आणि जो तुम्ही आम्हाला प्रतिसाद या ठिकाणी आज तुम्ही या ठिकाणी दिला तर निश्चितच आप्पासाहेब आम्ही ग्वाही देतो की आपल्या या प्रभागामध्ये धनुष्यबाण हे निश्चितच या ठिकाणी आम्ही पंधरा वर्षापासून उचललेला आहे, पण आता पुन्हा हे धनुष्यबाण पुन्हा नव्याने जोमाने आम्ही उचलू अशी आपल्याला मी ग्वाही देतो आणि सर्वच उमेदवार या प्रभागातून आम्ही विजय करू ही निश्चित आम्हाला तुळजाभवानी चरणी तुम्हाला प्रार्थना करतो. एवढेच मी सर्वांना आलेल्या सर्व नागरिकांना, सर्व नातेवाईकांना, सर्व महिला भगिनींना मी आभार व्यक्त करतो सर्वांचे. आणि असंच सहकार्य तुम्ही पंधरा तारखेपर्यंत टिकून ठेवायचं आहे हीच अशी सर्वांना आणि धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपण सुद्धा जेवढे आले तेवढे सर्वांनी आणि आपल्या नातेवाईकांना सुद्धा सांगून नाशिक जिल्ह्यामधील संपूर्ण, नाशिक शहरातील संपूर्ण धनुष्यबाणासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना महापालिकेवर सुद्धा या ठिकाणी धनुष्यबाणच त्या ठिकाणी पाठवा आणि भगवा फडकला पाहिजे असं मी आपल्याला सर्वांना सांगतो.
धनुष्यबाणावर महापालिकेवर पण धनुष्यबाणाचा भगवा.
आणि आपण सर्वजण उपस्थित आपण सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.